राधानगरी पोलीस ठाणे व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 150 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. अंबाबाई मंदिर येथे पार पडलेल्या या शिबिरासाठी तालुक्यातील पत्रकार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, कोतवाल संघटना, शासकीय अधिकारी, पाटबंधारे विभाग, वन विभाग, मोहिते पॉवर हाऊसचे कर्मचारी, विद्यार्थी, कॉलेज युवक युवती यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कोल्हापूर येथील वैभव लक्ष्मी ब्लड बँक या रक्तपेढीने सर्व रक्त संकलित केलं. सर्व रक्तदात्यांना यावेळी मोफत हेल्मेटचं वितरण करण्यात आलं. रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानाप्रती जागृती वाढवणं जरुरीचं आहे. असंच गरजूंना वेळेवर सुरक्षित योग्य रक्त मिळावं यासाठी सर्वांनी रक्तदान करण्यास पुढाकार घेण्याची गरज आहे. सध्या रक्ताचा पुरवठा अत्यंत अल्प प्रमाणात आहे, मात्र रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपण केलेल्या रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात व त्यामुळे रक्तदान शिबिरामध्ये तरुणांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. छत्रपती शाहू महाराज यांनी जनतेच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. विशेषतः राधानगरी व परिसरातील लोकांसाठी राधानगरी धरण बांधून त्यांनी आपला मोठा खजिना त्यासाठी खुला केला. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आज कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम व विकसित झालेला आहे. त्यामुळे त्यांना 150व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी 10 मिनिटं वेळ काढून रक्तदान करून छत्रपती शाहू महाराजांची आठवण जपूया असं आवाहन राधानगरी पोलीस अधिकारी राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे राजर्षी शाहूंची 150वी जयंती आणि 150 रक्तदात्यांनी रक्तदान केलं ही खास बाब होती. रक्तदान शिबिरास राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे सर्व कर्मचारी, पत्रकार महेश तिरवडे, पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पाटील, अरविंद पाटील, सचिव शशिकांत बैलकर, अविनाश तराळ, गौरव सांगावकर, मिलिंद कांबळे, उत्तम पाटील, पांडुरंग पवार, PG Kamble, Gajanan Sankpal, Ashok Patil आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महेश तिरवडे यांनी केलं. आभार अनिल पाटील यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.